तू नंदी देवा किती भाग्यवान, तू नंदी देवा किती भाग्यवान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. तू नंदी देवा किती भाग्यवान, तू नंदी देवा किती भाग्यवान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. शिव त्रिपुरारी जगाचा कैवारी, तुझ्या पाठीवरी शोभे त्याची रे स्वारी. शिव त्रिपुरारी जगाचा कैवारी, तुझ्या पाठीवरी शोभे त्याची रे स्वारी. काय तुझा थाट आलिशान, काय तुझा थाट आलिशान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. तू नंदी देवा किती भाग्यवान, तू नंदी देवा किती भाग्यवान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. जगाचा पोशिंदा तुझी फार कीर्ती, तू किसानांचा जीव की प्राण या भुवरती. जगाचा पोशिंदा तुझी फार कीर्ती, तू किसानांचा जीव की प्राण या भुवरती. सारे करती तुझा सन्मान, सारे करती तुझा सन्मान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. तू नंदी देवा किती भाग्यवान, तू नंदी देवा किती भाग्यवान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. साऱ्या शिवभक्तांचा तू लाडका फार, तुझी देशी देवा तू त्यांना आधार. साऱ्या शिवभक्तांचा तू लाडका फार, तुझी देशी देवा तू त्यांना आधार. सारे गाती तुझे गुणगान, सारे गाती तुझे गुणगान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. तू नंदी देवा किती भाग्यवान, तू नंदी देवा किती भाग्यवान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. दयाळू कृपाळू देवा तू रे खूप, भक्तांना वाट शिवात्सल्य स्वरूप. दयाळू कृपाळू देवा तू रे खूप, भक्तांना वाट शिवात्सल्य स्वरूप. भक्तांच्या तू करीशी कल्याण, भक्तांचा तू करीशी कल्याण, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. तू नंदी देवा किती भाग्यवान, तू नंदी देवा किती भाग्यवान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान.